नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही मनाने खचले आहात, काहीच मनासारखं होत नाहीये, हे एक पिंपळाचं पान तुमचे सगळे दुःख संकट नष्ट होतील. मित्रांनो, आज अतिशय साधा सोपा सरळ आणि आतो शीघ्र म्हणजे अगदी अकरा दिवसांमध्ये तुम्हाला रिझल्ट देणारा हा उपाय आहे. तुम्ही मुलं असाल, मुली असाल, स्त्री असाल, पुरुष असाल, लग्न झालेले असाल, न झालेले असेल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट आहे, तुम्हाला कोणत्याच कामांमध्ये यश मिळत नाही किंवा तुम्ही एखाद्या आजाराने रोगाने त्रस्त आहात, ट्रीटमेंट घेत आहात, पण तुम्हाला झालेच काय आहे हे कळत नाहीये आणि कोणत्याच डॉक्टरचा तुम्हाला गुण येत नाहीये. औषध जे आहे ते वाढत चाललेले आहात पण फरक रिझल्ट हा काहीच दिसत नाहीये. मुलांना वाईट वळण लागलेलं आहे, मुलं व्यसनी झालेले आहात, तुमचे मिस्टर व्यसन करतात, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये अशी समस्या आहे की ज्याच्यासाठी तुम्ही खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, तुम्ही त्यातून बाहेर येत नाही. आज संकट दुःख तुमच्या आयुष्यातले कमी होत नाही आहेत. तुम्ही नोकरी शोधतात, तुम्हाला नोकरी मिळत नाहीये, बरेच वर्षापासून एकाच पोझिशनवर जॉब करताय, एकाच कंपनीत जॉब करताय, नवीन संधी मिळत नाहीये, प्रमोशन होत नाहीये, अशा गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय म्हणजे तुम्हाला हे एक एक्झाम्पल दिलेलं, याचा व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यामध्ये जे कोणती समस्या असेल, आता बघा मला काही माहीत नाही कोणाच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे, तर तुमच्या आयुष्यामध्ये पर्सनलच्या आयुष्यात वेगवेगळं काय प्रॉब्लेम असतील तर ह्या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो शक्यता नक्कीच तुम्हाला स्वतःला याचा अनुभव जे आहेत ते अगदी अकरा दिवसांमध्ये येऊ लागतील. पण हा जो उपाय आहे तुम्ही स्वतःसाठी केला तर तुम्हाला खूप लवकर रिझल्ट बघायला मिळेल. पण ठीक आहे, तुमचा मुलगा तुमचे मिस्टर करू शकत नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही करून बघा, रिझल्ट हा मिळेलच, कारण तेवढा विश्वास तेवढी श्रद्धा तुमची असेल तर नक्कीच मिळेल. पण स्वतःसाठी हा जो उपाय आहे तो अतिशय शीघ्र आणि फलदायी आहे. फक्त पिरियड्समध्ये सुतक जेव्हा असेल तेव्हा हा उपाय करायचा नाहीये आणि फक्त अकरा दिवस हा उपाय करायचा आहे. कोणत्याही मंगळवारपासून हा या उपायाला सुरुवात करायची आहे. मग त्या मंगळवारपासून पुढे अकरा दिवस माझे पिरियड तर नाही येत ना, मला कुठे गावाला जावं लागणार नाही ना, हे तुम्ही बघा आणि मगच सुरुवात करा. आणि जर सुतक असेल तर सुतकात संपल्यानंतर तुम्ही हा उपाय आहे तो कोणाही मंगळवारपासून करू शकतात. फक्त अकरा दिवस हा उपायासाठी एक पिंपळांच्या झाडाचं पान लागणार आहे. तुमच्या आजूबाजूला कोठेही पिंपळाचं झाड असेल तर त्याचा एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. खाली पडलेलं सुद्धा चालेल किंवा झाडाचा सुद्धा चालेल, फक्त त्याला पडलेले जे किडेले पान असतात ना तसं नको, अगदी टवटवीत पाहिजे.
टवटवीत पान असो, सुकलेलं पानसुद्धा वाळलेलं पानसुद्धा नकोय, अगदी टवटवीत हिरवं पान घ्यायचं आहे. आता हे म्हणू नका की ताई आमच्या घराजवळ पिंपळाचं झाड नाही आहे, वड वडाचं झाड आहे, मग मी वडाचं घेऊ का? उंबराचं झाड आहे मग मी उंबराचं पान घेऊ का? नाही, तर याचा उपायासाठी आपल्याला पिंपळाचं झाडाचं पान लागणार आहे, फक्त पिंपळाचं झाडाचं पान. आणि अकरा दिवस रोज नवीन पान लागणार आहे. पहिल्या दिवसापासून अकरा दिवसापर्यंत रोज तुम्हाला नवीन पान घ्यायचं आहे. आणि असं नाही की पहिल्या दिवशीच तुम्ही अकरा पान तोडून आणली आणि अकरा दिवस वापरली तर ती सुकतील वगैरे, तर नाही, रोज नवीन पानं आणायचे आहे आणि रोज त्याच्यावर हा उपाय आहे तो करायचा आहे. बघा तुम्ही हा काय म्हणजे दुसऱ्यासाठी उपाय करताय का, कोणावर उपकार क-, म्हणून आपण हा उपाय करतोय का? नाही, आपण आपल्या भल्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी उपाय करतो. तेवढं कष्ट तो आपण नक्कीच घेऊ शकतो, पण मेहनत प्रत्येकालाच करावी लागते. पण त्या मै-, कष्टाला जर नशिबाची साथ नसेल तर त्या कष्टाला काहीही अर्थ नाही. त्याचबरोबर आपले साथ मिळवून देण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे आवर्जून हा जो उपाय आहे तो येणाऱ्या मंगळवारपासून किंवा कोणत्याही मंगळवारपासून पान आणलं, मंगळवारीच्या मंगळवारी तुम्ही सुरू करणारा त्या मंगळवारी पिंपळाच्या झाडाचा एक पान आणायचं. घरी आणल्यानंतर यासाठी आपल्याला गंगाजलसुद्धा हवे आहे. गंगाजल जिथे पूजा साहित्य मिळते बघा तिथे गंगाजलची छोटीशी बॉटल मिळते, ती तुम्ही आणून ठेवू शकता. पिंपळाचे पान आणल्यानंतर देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, बसायला आसन घ्यायचं, समोर एका प्लेटमध्ये जे पिंपळाचं पान आहे ते ठेवायचं, त्यावर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं. आणि यानंतर या पानावर तुम्हाला कुंकवाने श्री राम लिहायचं आहे किंवा राम लिहायचं आहे. तुम्हाला श्री राम लिहिता तरी खूप उत्तम किंवा राम लिहिलं तरीही चालेल. कुंकू आणि कुंकू जे आहे ते गंगाजलमध्ये मिक्स करायचं. त्यानंतर डाळिंबाच्या झाडाची काडी घ्यायची आणि त्याने श्रीराम ह्या पिंपळाच्या झाडावर पानावर तुम्हाला लिहायचं आहे. श्रीराम लिहिल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणायचं आहे. आणि तुम्ही कशासाठी करत आहात, जसे की तुम्हाला आजार आहे, हा बरा होत नाहीये, किंवा माझी नोकरी आहे माझे प्रमोशन होत नाहीये, किंवा माझं लग्न जमत नाहीये, जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे, पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आहे की मी अकरा दिवस हा उपाय करणार आहे माझ्या ह्या प्रॉब्लेमसाठी, हा प्रॉब्लेम ठीक व्हावे यासाठी. आणि तुम्ही त्याच्यावर श्रीराम लिहिलं किंवा राम लिहिलं, त्याच्यानंतर पण थोडं वेळ तुम्ही अकरा वेळा हनुमान चालीसा म्हटली, त्यानंतर ह्या पिंपळाच्या पानाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, हात लावायचा आहे आणि हनुमानजींना तुमच्या जी काही प्रार्थना आहे कशासाठी करता येते बोलून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर हे पान जे आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तर हनुमान मंदिरमध्ये हे पान तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्यावर आपण श्रीराम लिहिलं आणि अकरा वेळा हनुमान चालिसा म्हटली, आपली मनोकामना बोलून दाखवली काय आहे ते आणि मारुती मंदिरामध्ये अर्पण केलं. तुम्ही विचार करायला दिवशी पण पाहणार आपण करायचं, पण असं नाही अकराव्या दिवशी काय करायचं, ही प्रोसिजर सेम करायची आहे की आपण ते पानांना स्वच्छ केलं, त्याच्यावर राम लिहिलं, अकरा वेळा हनुमान चालिसा म्हटली आणि आपण मारुती मंदिरामध्ये हे पान घेऊन गेलो. आता याच्या पुढे खरा उपाय आता आपण अकराव्या दिवशी पाहिजे आहे ते मारुती मंदिरामध्ये घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर ते मारुती हनुमानजी आहे त्यांच्या चरणीशी हे पान जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या मारुतीच्या पायाच्या जो सिंदूर असेल तर ते मारुतीच्या पायाच्या थोडासा सिंदूर घ्यायचा आणि ह्या पानावर त्याचे तीन टिपके घ्यायचे आहे, म्हणजे तीन ठिकाणी घ्यायचे आणि आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. आणि हे जे पान आहे तुम्हाला शक्य झालं ते तिथे तुम्ही मारुतीच्या मंदिरात सुद्धा शेवटच्या दिवशी अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणा आणि हे पान जे आहे ते सोबत आपल्या घरी घेऊन यायचं. आणि तुमचे लॅपटॉप बॅग असेल, तुमची पर्स असेल, काय जे असेल त्यांच्यामध्ये हे पान जे आहे ते तुम्हाला कॅरी करायचं आहे, म्हणजे स्वतःच्या जवळ ठेवायचं आहे. तुम्ही किती दिवस जवळ ठेवू शकता. समजा तुम्हाला वाटलं की एक महिना मला खूप पॉझिटिव्हिटी वाटली, खूप छान वाटलं, आता कुठेतरी मला डाऊन वाटत आहे, म्हणजे की मी कुठेतरी खचलेले आहेत आहे परंतु अडचणी येत आहात, परंतु तोच त्रास होत आहे असं वाटत आहे, तेव्हा अशा वेळेला हे जे पान आहे ते तुम्ही प्रभावित करा. परत दुसरं पिंपळाचं पान घेऊन सेम हा जो उपाय आहे तो परत पुढच्या एखादा कोणा त्या मंगळवारपासून करा आणि परत अकराव्या दिवशी हे पिंपळाचं पान आहे ते तुम्ही जवळ बाग आता या पद्धतीने तुम्ही ह्या उपाय जो आहे तो करू शकता. आणि म्हणजे हा उपाय करण्यासाठी आता तुम्ही म्हणाला की पायाचा सिंदूर हनुमानजीच्या स्त्रिया आम्ही कसे घेणार, तर जिथे गुरुजी वगैरे असतात त्यांना सांगायचं थोडं हनुमानजीच्या पायाचं सिंदूर द्या, मग ते तुम्हाला देतील काढून. आणि त्यानंतर तुम्ही ह्या पानाला हा टीका तो आहे तो पण जवळ कसं ठेवायचं, मग मध्ये काहीतरी बघा तुम्ही वस्तू कशी पद्धतीने तुम्ही अगदी व्यवस्थित हे तुमच्याजवळ ठेवू शकाल त्या पद्धतीने तुम्ही ठेवायचं आहे. आज हा उपाय तुम्ही करायचा आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि म्हणजे जेव्हा तुम्हाला सुतूक वगैरे पडेल तर ते पिंपळाचं पान आहे ते वेगळं ठेवायचं आहे, जवळ ठेवू नका. आणि पिरियड्स वगैरे असतील तेव्हा पण ते थोडंसं दूर ठेवा, म्हणजे घरामध्ये जिथे तुम्ही स्पर्श करत नाही पिरियड्समध्ये वगैरे अशा ठिकाणी ठेवायचं. आणि ते झाल्यानंतर परत जवळ या पद्धतीने हा साधा सोपा उपाय नक्की करा, तुम्हाला खूप छान ह्या उपायाचा अनुभव येतील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.